कशा पद्धतीची तयारी करण्यात आलेली आहे?
आता आरक्षणाचा विषय काय, मी आता वेगळा जास्त या विषयावर बोलणार नाही, पण maratha समाजाचे पूर्ण मुंबई कमिटीचे असू दे, मुंबईचं पूर्ण नियोजन या ठिकाणी झालेलं आहे. फक्त दादांचे व्हिडिओ आणि डिपार्टमेंटच्या आता आम्ही ACP DCP commissioner यांची मिटिंग झाली आम्हाला, तर त्यांचं असं मत झालं की दादांचा एक व्हिडिओ त्यांना एक हवा होता की एक व्हिडिओ आला पण तो ब्लर आला, की दादांचा एक व्हिडिओ असा हवा आहे त्यांना की आपल्या बांधवांना आव्हान करा की जे वाहतुकीला अडथळा निर्माण होता कामा नये, कारण आपले बांधव येणार आहेत ते प्रत्येक जिल्ह्यातून येणार आहेत, तर रस्त्याला वाहतुकीला अडथळा न होता दादांनी एक आव्हानचा व्हिडिओ बनवायला सांगा, ते सांगितलेलं आहे आमच्या बांधवांनी. दादांनी
नाही, त्याच्यात काय सांगितलं नेमकं, काय आव्हान म्हणजे नेमकं कुठल्या कुठल्या पद्धतीचं करायचं?
आव्हान हे केलेलं आहे की प्रत्येकाने शांततेचं यायचं आहे, आपल्याला आरक्षणाचा जो विषय आपल्याला आहे तो शांत मार्गाने सोडवायचा आहे, त्याच्यासाठी वाहतुकीला अडथळा निर्माण न होता प्रत्येकाला डिपार्टमेंट वेगळं, आता तुम्हाला वाटलं तर मीडियाला मी देईन, प्रत्येक डिपार्टमेंट इथं डिवायडेशन करून दिलेलं आहे, प्रत्येक त्यांना गाडी त्या ठिकाणी पार्क करायची आहेत आणि मुंबईतल्या वाहतुकीला त्रास न देता तुम्ही रेल्वेने ट्रॅव्हलिंग करून इथे या ठिकाणी यायचं आहे आणि या ठिकाणी आल्यानंतर शांततेने, जसं आपले बांधव आता आलेले, तुम्हाला कुठे पाऊस पडतोय एवढ्या गोष्टी झाल्या तरी बांधव शांततेत या ठिकाणी उद्या जरांगे दादा येतील आणि maratha समाजाचे आरक्षण जे प्रलंबित मागणे आहेत ते पूर्ण होत नाही तोपर्यंत maratha समाज इथं शांतपणे बसलं तुम्हाला या ठिकाणी दिसेल आणि आरक्षणाचा विषय सुटेल येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला ह्या गोष्टी दिसून येईल.
एक त्यांना aazadmaidan या ठिकाणी येण्यासाठी कमीत कमी म्हणजे सकाळ उजडावी लागणार आहे, पण प्रचंड लाखो लोक आहेत आणि आपल्याला तशी परवानगीच देताना सांगितलं की 5,000 लोक येणार आहेत, मात्र उर्वरित जे लाखो लोक आहेत त्यांनी कुठं थांबायचं याच्या संदर्भात काही चर्चा वगैरे झालेली आहे का?
दादांनी खूप छान उत्तर दिलेलं आहे. 5,000 लोक येतील, काय आमच्या पुढे येतील ते 5,000 परत बाजूला बसतील, पाठीमागचे लोक परत येऊन बसतील, अल्टरनेट असे आम्ही काय नियोजन जे आहे
तसे बाजूचे काही मैदान वगैरे तसे सांगितलेत का?
आहेत ना.
कारण लोकांची गोंधळ उडण्याची देखील शक्यता आहे, कारण आजच बघितलं आपण तर खूप जण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून दाखल झालेले आहेत मुंबईमध्ये.
मुंबई पोलिसांचं आम्हाला खूप चांगलं सहकार्य आहे आणि इथून पुढे चांगलं सहकार्य राहील, कारण समाजाचे आतापर्यंत 98 मोर्चे आतापर्यंत शांततेत निघलेले, हाही आंदोलन मोर्चा शांततेतच निघालेला आहे. आणि आझाद मैदानच्या बाजूला जो ग्राउंड आहे, आमची मागणी आहे जर क्राऊड जर जास्त आला तर ते सगळं त्यांना मैदान आम्हाला ते देण्यात यावं, ते सहकार्य आम्हाला डिपार्टमेंटकडून आणि महाराष्ट्र राज्य सरकारकडून भेटेल अशी अपेक्षा व्यक्त करतोय आम्ही. आणि एक दिवसाचं एक्सटेंड आम्हाला ते दिलेलं आहे, तर आमची अशी मागणी आहे की ती जी मागणी आहे मी की आम्हाला एक्सटेंड करून वाढवून भेटावं अशी मागणी शासनाने केलेली आहे.
त्या जे तुम्ही जे ग्राउंड सांगताय त्या ग्राउंडची एक साधारणतः काय क्षमता असेल, क्षमता किती असेल ते बाजूचं जे ग्राउंड सांगितलंय?
कुठल्या ग्राउंडच्या? ग्राउंडची 5,000 आणि साधारणतः तिकडे एक 10-15 हजारची संख्येची कॅपॅसिटी आहे आझाद मैदानाला कनेक्ट आहेत त्याच्या.
ह्याच्या अलावा बाजूला आजूबाजूला एक ओव्हल ग्राउंड आहे मोठं, तिकडे सगळे पोरं क्रिकेट खेळतात.
ते अगर दिलं, पण ते मंत्रालयाला लागून असल्यामुळे ते देतील का नाही डाऊट आहे, पण ते दिलं तर बऱ्यापैकी सोय इकडे होऊ शकते. याच्या बाजूला एक ऑगस्ट क्रांती मैदान आहे. मी दक्षिण मुंबईत राहतो, मला ते सगळे ग्राउंड माहिती आहेत. आजूबाजूचे सगळे ग्राउंड अगर घेतले तर माणसं आपले होऊ शकतात. पण ते कसं आहे, अल्टरनेटच करायला लागणार. शेवटी इकडे पॅक झाल्यावरती तिकडे पाठवावं लागेल, तिकडची माणसं, असं काहीतरी करायला लागेल. आणि पार्किंगचं बोलताय ना तुम्ही, जे पार्किंगचं जे आता सगळ्यांनी आम्ही रोड मॅप दिलेला आहे ऑलरेडी, बीपीटी पर्पज पार्किंगची सोय केलेली आहे. बीपीटी म्हणजे इथून 7 किलोमीटर आहे, तिथे गाड्या लावून तिथून सगळ्यांनी चालत यायचे आहे. हा एक संदेश मेन जाणं गरजेचं आहे, कारण गाड्या ऐकत नाहीत, लोक ऐकत नाहीत, डायरेक्ट गाड्या घेऊन इथे घुसायला बघतायत आणि पोलिसांचं ऐकत नाही. पोलिसांचं बी आता ते होतं की तुमचं 50 जणांची टीम तिकडे जरा पाठवा आणि त्यांना जरा सांगा की आपली लोक कशी ऐकायला, क्राऊड असल्यामुळे हे नाही.
कारण आता जर बघितलं ना तर आता आपल्याकडची जी माहिती आहे ती एक साधारणतः कमीत कमी 20 किलोमीटरची रांग लागलेली आहे. त्यामुळं तेवढे वाहनं जर आतमध्ये यायचं जर म्हटलं तर मुंबई अक्षरशः लगे ठप्प होईल, वाहतूक विस्कळीत होईल. त्यामुळं तुम्ही काय आवाहन कराल?
नाही, आम्ही पोलिसांवर सोडलंय, कसं टप्प्याटप्प्याने देते नाही, ते बघणार सिच्युएशन उद्या काय आहे. हे मैदान फुल झालं तर ते ओव्हल मैदान त्यांना द्यावंच लागेल, रस्त्यावर बसवणार नाही पब्लिकला. रस्त्यावर बसवलं तर सगळं टोटल विस्कळीत होणार आहे सगळं इकडे, पूर्ण दक्षिण मुंबईत विस्कळीत होणार आहे. चेंबूरपासून ते इथपर्यंत सगळं विस्कळीतच होणार आहे ऍक्च्युली. पण कसं आहे, अगर या लोकांनी आजूबाजू ग्राउंड सगळे कॉपरेट केले पोलिसांनी तर बऱ्यापैकी सोय होऊ शकते.
कारण एकीकडे आता आपण बघतोय ना तर आता जरांगे पाटील सकाळी दाखल होतील असं आहे, मात्र अजूनही लोक गावाकडून निघतच आहेत. आता जर आपण बघितलं ना तर अनेक जणांचे मेसेज तसेच आहेत की बाबा लोक अजून निघतायत गावातून.
महाराष्ट्र राज्य सरकारला माझी विनंती राहील की मराठी शाळा, इंग्लिश शाळा, उर्दू शाळा आणि जे बाकीचे शाळा आहेत 6 दिवस सुट्टी आहे त्यांना. तर शासनाला आमची विनंती राहील, सगळे रोड टच लगत आहेत, जे maratha बांधव येणार आहेत, पावसाचं वातावरण आहे, तर सरकारने त्याच्या माध्यमातून सहकार्य केलं तर maratha समाजासाठी खूप बरं होऊन जाईल. त्या बऱ्याच गोष्टीला जे अडथळे पूर्ण मुंबईच्या राहण्याची सोय होऊन जाईल, इथं अडथळे निर्माण होणार नाही, ट्रॅफिक जाम होणार नाही, या सगळ्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये प्रशासनाने त्यांच्याकडून पॉझिटिव्ह गोष्टी, काय गोष्टी आमच्या समाजाचा घटक म्हणून, आम्ही एक सेवक म्हणून आमच्याकडून मागणी सरकारलाही राहील.
त्यांना राहण्याची बिझनेस सोय होऊन जाईल.
आपल्या सोबत टेकाळे सर आहेत. हा आपण ॲडव्होकेट टेकाळे सर आहेत. टेकाळे सर, काय तुम्ही मागील 2 दिवसांपासून फिरतायत, काय माहिती आहे?
एकंदरीत नियोजनाचा जो भाग आहे त्याच्यामध्ये कालपासूनच सुरुवात झालेली आहे. तर त्याच्यामध्ये टॉयलेट आणि पाणी याची मुख्य सोय होणं गरजेचं आहे, कारण समाज मोठ्या प्रमाणात येणार आहे. मुंबईमधले रस्ते आणि हे जाम तर होणारच आहे, पण माझी एक सरकारला विनंती राहील की अटल सेतू जो आहे तो अटल सेतू जर फ्री केला सगळ्यांना तर ट्रॅफिकचा जो विषय आहे तो बराचसा सॉल्व्ह होईल. अटल सेतूला जो टोल लागला जातो तो टोल माफ करणं गरजेचं आहे.
मग तसं काय बोलणं झालंय का आपलं?
जशी आपली ऑलरेडी चर्चा झाली आणि मला वाटतं केला म्हणून सांगतायत ते, तर तर त्याचबरोबर आपण जे काही लोक येत आहेत त्यांची नवी मुंबईमध्ये सुद्धा कांदा बटाटा मार्केटमध्ये आज त्यांची आजच्या दिवसाची राहण्याची सोय आणि जेवणाची सोय तिथं केलेली आहे. परत काही ठिकाणी पार्किंगची सोय आहे तिथे. आता मुंबईमध्ये ज्या येणाऱ्या गाड्या आहेत त्या शिवडीच्या पुढे जे काही मैदान आहे तिथं पार्किंगची सोय केलेली आहे आणि ते सगळे चार्ट व्हायरल केलेले आहेत ऑलरेडी. आणि त्या एरियामध्ये गाड्या पार्क करून तिथून ट्रेननी येणं अपेक्षित आहे, जेणेकरून इकडचा एरिया जो आहे तो फक्त पुरुष राहतील, गाड्या येणार नाही. आणि पुरुष जरी आले तरी हा एरिया पुरुषांनी जाम होणार आहे, कारण maratha मोठ्या प्रमाणामध्ये निघालेला आहे.
नक्कीच आपण जर बघितलं ना तर महाराष्ट्रामध्ये जरांगे पाटलाच्या जेव्हा जेव्हा सभा व्हायच्या त्या सभेपूर्वी प्राध्यापक प्रदीपदादा सोळंके असतील, प्राध्यापक चंद्रकांत भराट सर असतील यांच्याही सभा व्हायच्या. आणि आता हे सांगण्याचं कारण याच्यासाठी असं आहे की आता कुठंतरी जे आंदोलक आहेत त्यांना कुठंतरी आता एक आवाहन असेल किंवा सूचना असतील ह्या देखील करणं गरजेचं आहे. प्रदीपदादा, काय सांगाल, काय आवाहन कराल आता तुम्ही सतत मागच्या 4-5 दिवसापासून पण मोर्चामध्ये होतात, आज आझाद मैदानावर तुम्ही पाहणी करण्यासाठी दाखल झालात, काय आवाहन कराल?
आज इथं येऊन पाहतोय ग्राउंडमध्ये चिखल आहे, बऱ्यापैकी JCB आल्यात, तिथं काही मुरुम खडी टाकण्याचा प्रयत्न सुरू आहे. इथं थोडी पाणी पिण्याची अजून सोय नाही आहे. सगळ्या लोकात फिरल्यानंतर एक पाण्याची सोय होणं आवश्यक आहे. त्यात त्यात फिरते जे शौचालय असतात त्याची एक सोय इथं होणं अत्यंत आवश्यक आहे. आणि जरांगे पाटलांचे आवाहन केलेले आहे की शांततेनं आपल्याला आंदोलन करायचं आणि उपोषण आहे, अहिंसक मार्गाने होणार आहे. त्यामुळं सर्वांना आमच्या वतीनेही विनंती आहे की पार्किंग जिथं सांगितलं तिथं करा, मुंबईला काही त्रास होणार नाही याचा आपण काळजी घेऊया. जरांगे पाटील म्हणले मी हिंदू आहे, गणपती आपला सण आहे, त्यामुळे मुंबईला आणि गणपतीला कुठेही त्रास होणार नाही याची आपण काळजी सर्वांनी घ्यावी, अशा प्रकारचं आवाहन आपल्या या माध्यमातून मी करतो.
आपल्यासोबत भराट सर आहेत. भराट सर, जरांगे पाटील एक साधारणतः आझाद मैदानावर किती वाजेपर्यंत दाखल होतील? काल देखील आपण सगळं सोबतच होतात त्या ठिकाणी. काय आज दिवसभरात काही त्यांच्या टीम सोबत म्हणजे सोबत असलेल्या लोकांसोबत काय बोलणं झालंय आणि कधी दाखल होतील?
सकाळी जरी आपल्याला कोर्टाने 9चा वेळ दिलेला असला तरी सुद्धा मिनिमम 4 ते 5 वाजेपर्यंत पहाटेपर्यंत इथे येऊ शकतात येण्याची शक्यता, कारण मध्ये खूप रस्त्यावर गर्दी आहे, खूप लोक भेटायला थांबलेले आहेत. पण 5 वाजेपर्यंत निश्चित येणार आहेत, कारण 9 वाजेपर्यंत इथे यायचंच आपल्याला सगळ्यांना. आणि फक्त 5,000 लोकांची जरी आपल्याला परवानगी दिलेली असली तरी 50 लाख लोक याच्या बाहेर राहणारच आहेत. गाड्या जरी अडवलेल्या असल्या तरी लोक सगळेजण इथे येणार आहेत. ही 5,000 लोकांना इथं जे पलीकडचं ग्राउंड आहे ते आपण मोर्चाच्या वेळेस घेतलं होतं 2017ला, ते ग्राउंड सुद्धा आपल्याला दिलं पाहिजे आणि ते देतील, कारण बाहेरच एवढी पब्लिक राहणार आहे ती पब्लिक पूर्णपणे. आणि उद्या येत असताना पहाटेच, आज रात्री सगळी पब्लिक इथे येणार आहे, बाहेरची तर येणारच आहेत, पण लाखो पब्लिक जे आहे ते जरांगे पाटलांबरोबर येणार आहे, 5 वाजेपर्यंत येणार आहे. आणि माझी सरकारला आणि सगळ्या पोलीस व्यवस्थेला विनंती राहील की आम्ही ज्या पद्धतीने शांततेने येतो, आम्ही प्रत्येकाला आव्हान केलेलं आहे, ज्या ठिकाणी आपल्याला पोलीस थांबवतील त्या ठिकाणी आपण थांबलं पाहिजे.
आणि कुठल्याही प्रकारच्या मुंबईकरांना त्रास होणार नाही याची आपण काळजी घ्यायची. आज मुंबईच्या या चांगल्या टीमने या ठिकाणी सगळं काम चांगलं व्यवस्थित केलेलं दिसतंय, कारण मुंबईच्या टीमने या अगोदरही काम चांगलं केलं होतं, परंतु सरकारने अडवल्यामुळे, सरकारच्या आडमुठे धोरणामुळे आतापर्यंत त्यांना आज बघा आता किती वाजले, 6-7 वाजले, 7 वाजता इतकं जेसीबी आता या ठिकाणी आता ती कच खडी आणून टाकलेली, मुरुम आणून टाकलेला आहे. उलट उद्या त्याचा चिखल होणार आहे.
हे खरं तर जरांगे पाटलांनी अगोदरच सांगितलेलं आहे आंदोलन कधी होणार आहे, तारीखही जाहीर झालेली होती, त्यामुळे कुठंतरी ही काळजी अगोदर घेतली गेली पाहिजे होती.
निश्चितच 21 मे ला हे आपण सांगितलेलं आहे. 21 मे ला म्हणजे आज जवळजवळ 4 ते 5 महिने झाले तर आम्हाला आझाद मैदानावर या ठिकाणी यायचं आहे आणि लाखो नाही तर कोट्यवधीचे जनसमुदाय आमच्या या ठिकाणी येणार आहे. मग त्या ठिकाणी या ठिकाणी करता यायला नव्हतं पाहिजे का? मुंबईने स्वतः आणि सरकारने लाच घातलेली आहे, सगळ्यांनी लाच स्वतःचे. आणि जर तुम्हाला मराठ्याचा इतका तिटकारा असेल तरी सुद्धा आम्ही चिखलात येऊन बसणार आहोत. आम्ही इथं कुठेही सांगा, आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी आमचा न्याय मागायला यायला, आम्हाला कुठं बसवलं याच्यापेक्षा तुमची इज्जत काय या जगामध्ये याचा फोटो जाणार आहेत, जगामध्ये याचे व्हिडिओ जाणार आहेत. म्हणजे महाराष्ट्र सरकारने कोणत्या परिस्थितीमध्ये कशा पद्धतीची व्यवस्था या ठिकाणी खऱ्या अर्थाने लावायला पाहिजे. जो माणूस प्रामाणिकपणे लढतोय, कोट्यावधीचा जनसमुदाय ज्याच्या पाठीमागं आहे, अशा प्रकारच्या माणसाचा, आणि जे आमरण उपोषण करताय, शांततेत उपोषण करताय, आणि अशा उपोषणाला अशा प्रकारची जर व्यवस्था सरकार करत असेल तर त्याचा निश्चित केला पाहिजे.
खरं आपण जर बघितलं तर मागील 2 वर्षामध्ये manojjarange पाटलाच्या आंदोलनाचा केवळ राज्यातच नाही तर देशात चर्चा झालेली आहे. पुन्हा एकदा तिसऱ्या टप्प्यातल्या आंदोलनाला सुरुवात झालेली आहे आणि manojjarange पाटील उद्या या ठिकाणी आझाद मैदानावर दाखल होतील. आणि खरं तर 5% जरी लोक मुंबईत जर आले तरीही मुंबईची कोंडी होण्याची शक्यता आहे. त्यामुळं की प्रशासनाने ज्या अडचणी निर्माण केलेल्या आहेत किंवा न्यायालयाने जे बंधनं घातलेले आहेत त्यामुळंच खरी प्रशासनाची दमछाक होणार आहे. त्यामुळं नेमकं हे आंदोलन आता पुढं कसं रूप धारण करतं हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद.